सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग तीनच्या याद्या नक्की केव्हापर्यंत प्रकाशित होणार आहेत, तसेच संवर्ग चारच्या शिक्षकांना आपला अर्ज केव्हा भरायला सुरुवात करायचा आहे याविषयीची एक अपडेट आहे. ती अपडेट काय आहे समजून घेण्यासाठी आपण ऑनलाईन बदली पोर्टलला सर्वप्रथम काय करायचे आहे, व्हिजिट करायचे आहे. पहा, ऑनलाईन बदली पोर्टलला आपण व्हिजिट केल्यानंतर सर्वप्रथम आपण आपला या ठिकाणी मोबाईल नंबर काय करायचा आहे, प्रविष्ट करायचा आहे. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकत आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर पहा, आपल्याला खाली एक लाल अक्षरामध्ये एक पट्टी आहे, त्या ठिकाणी आता देखील आपल्याला लॉग इन डिसेबल दिसत आहे. म्हणजे संवर्ग चारसाठी आता आपण अर्ज करू शकत नाहीत किंवा संवर्ग तीनची देखील कोणतीही माहिती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत नाही. पण वरच्या बाजूला जर पाहिलं तर एक सूचना दिसत आहे लाल अक्षरामध्ये. पहा, एक लाल पट्टी आपल्याला या ठिकाणी रन होताना दिसत आहे. तर या अनाऊन्समेंटमध्ये आता नक्की काय आहे ते आता आपण समजून घेऊया. अनाऊन्समेंट काय आहे ते समजून घेऊया आपण. Entitled transfer list is available in C O and E O login. C O and E O should publish the vacancy on fourth August two thousand twenty five. Eligible application to start from fifth August two thousand twenty five. म्हणजेच बदली अधिकारप्राप्त शिक्षकांची बदली यादी मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण अधिकारी यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध आहे. म्हणजेच संवर्ग तीनच्या यादी आता सी ओ आणि ई ओ लॉग इनला काय झालेले आहेत, उपलब्ध झालेले आहेत. सी ओ आणि ई ओने ती चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्या रिक्त जागा काय करायच्या आहेत, प्रकाशित करायच्या आहेत. तसेच पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून बदली पात्र शिक्षकासाठीच म्हणजे संवर्ग चारच्या शिक्षकासाठी अर्ज सुरू होणार आहे. तर या अनाऊन्समेंटवरून आपल्याला असं समजतं की ई ओ आर लॉग इन असेल किंवा सी ओ लॉग इनला संवर्ग तीनच्या याद्या आता प्रकाशित झालेल्या आहेत, आलेल्या आहेत, ते त्यांनी प्रकाशित करायचे आहेत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांनी ज्या वॅकन्सी आहेत म्हणजे रिक्त जागा आहेत त्यांची यादी देखील चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज काय करायचे आहे, प्रकाशित करायचे आहे. आणि उद्यापासून म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून जे बदलीपात्र शिक्षक आहेत म्हणजे संवर्ग चारच्या शिक्षकांना आपला अर्ज भरण्यासाठीची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे जिल्हा अंतर्गत शिक्षक बदलीबाबत ही महत्त्वाची अपडेट आपल्याला आज या ठिकाणी पोर्टलवर दिसून येत आहे. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.